नमस्कार, मी किशन शिवाजी जाधव, बी बी ए द्वितीय वर्षाचा विद्यार्थी, आपल्या समोर कविता सादर करत आहे. मी लिहिलेली ही कविता पहिली आहे, म्हणजे आतापर्यंत चार पाच झालेले आहेत, पण सर्वात पहिली कविता आणि तीही एका शेतकऱ्यावर लिहिलेली आहे, कारण मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे शेतकरी हा विषयच मुळात अंतःकरणाच्या जवळचा आहे. लहानपणापासून बघत आलो शेतकरी हा राजा असतो. लहानपणापासून बघत आलो शेतकरी हा राजा असतो. मग सांगा, तोच शेतकरी राजा उपाशी पोटी झोपत का असतो? आतापर्यंत बघत आलो काळ्या मातीला हिरवे वस्त्र घालून शोभा देत असतो. आतापर्यंत बघत आलो काळ्या मातीला हिरवे वस्त्र घालून शोभा देत असतो. मग सांगा, तोच शेतकरी राजा फाटक्या कपड्यावर का असतो? आतापर्यंत शिकत आलो काळी माती ही आपली आई असते. आतापर्यंत शिकत आलो काळी माती ही आपली आई असते. मग सांगा, त्याच आईनं दिलेला घास मिळवण्यासाठी तो शेतकरी राजा दुसऱ्याच्या दारावर उभा का असतो? आतापर्यंत आपण बघत आलो आतापर्यंत आपण बघत आलो निसर्ग हा सारखी सारखी परीक्षा घेत असतो. आतापर्यंत आपण बघत आलो निसर्ग हा सारखी सारखी परीक्षा घेत असतो आणि त्याच परीक्षेपोटी तो शेतकरी राजा मात्र सारखा सारखा नापास होत असतो. आतापर्यंत आपण ऐकत आलो आतापर्यंत आपण ऐकत आलो सरकार प्रश्न सोडवण्यासाठी असतं. आतापर्यंत आपण ऐकत आलो सरकार प्रश्न सोडवण्यासाठी असतं, पण त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही म्हणून तो शेतकरी राजा प्रश्नाच्या जाळ्यात अडकत असतो. आपल्या परिवाराचं पोट भरण्यासाठी आपल्या परिवाराचं पोट भरण्यासाठी तो राब राब राबत असतो. आपल्या परिवाराचं पोट भरण्यासाठी तो राब राब राबत असतो. त्यांच्या समोर हसतो, पण मनामध्ये मात्र रडत असतो. आतापर्यंत आपण बघत आलो आतापर्यंत आपण बघत आलो आपल्या मुलांना मोठं करण्याचं स्वप्न बघत असतो. आतापर्यंत आपण बघत आलो आपल्या मुलाला मोठं करण्याचे स्वप्न बघत असतो, पण त्यांना चांगलं शिक्षण देऊ शकलो नाही म्हणून मात्र स्वतःच स्वतःला दोषी ठरवत असतो. मुलीचं लग्न करण्यासाठी मुलीचं लग्न करण्यासाठी जीवाचं रान करत असतो. मुलीचं लग्न करण्यासाठी जीवाचं रान करत असतो आणि लग्न करतो, मग मुलगी सोडून गेली म्हणून मनामध्ये मात्र रडत असतो. आतापर्यंतचा इतिहास बघितला आतापर्यंतचा इतिहास बघितला राजा हा नेहमी लढत असतो. आतापर्यंतचा इतिहास बघितला राजा हा नेहमी लढत असतो आणि म्हणूनच तो शेतकरी राजा एक एक पाऊल पुढे टाकत असतो. एवढ्या सगळ्या अडचणी असून देखील एवढ्या सगळ्या अडचणी असून देखील तो एक एक पाऊल पुढे टाकत असतो. स्वतः उपाशी राहतो, परंतु देशाचं पोट भरवत असतो आणि म्हणून तो शेतकरी हा राजा असतो. तो शेतकरी हा राजा असतो. मनपूर्वक धन्यवाद.